ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये पूर्णाजी चक्क सायलीच्या पायाशी आले. हो, प्रियाने हाराचं कारस्थान करत सायली आणि मधुभाऊंना ज्या काही आरोपामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलाय, आता तो समजल्यावरती पूर्णाजीला आपल्याकडून किती मोठी चूक झाले हे समज आणि नालायक प्रियाने आपल्याच हातून किती मोठं चुकीचं कारस्थान करून घेतलंय हे कळाल्यावरती पूर्णाजीला धक्का बसलाय. ज्या तन्वीवरती इतका विश्वास ठेवला ती खोटारडी निघाले आणि ज्या सायलीला हे केलं ती सायलीच मधुभाऊंच्या सांगण्यावरून तन्वी आहे हे समजल्यावरती किंवा या सगळ्या सत्यापर्यंत पोहोचल्यावर पूर्णाजीने सायलीला मिठी मारत स्वीकार केलाय. एका झटक्यात सिच्युएशन कशी बदलले, मधुभाऊंनी काय केलंय, हार चोरणं प्रियाला कसं महागात पडलं, सगळं सगळं मधुभाऊंवरती हाराचा आरोप घेतल्यावरती इकडे आता प्रिया सांगते, हो हे माझ्या रूममध्ये आले होते, सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा. ज्या वेळेला आम्ही देवळात गेलो होतो त्यावेळेला मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता माझ्या रूममध्ये आले होते, पण त्यावेळेला मी तमाशा नाही केला, पण उगाचच माझ्यावरती काही खोटे नाटे आरोप नको म्हणून मी फक्त व्हिडिओ करून ठेवला होता, असं म्हणत प्रिया आता मधुभाऊंचा व्हिडिओ दाखवते. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ त्या दिवशी सुद्धा मधुभाऊ तुझ्या रूममध्ये आले होते, पण म्हणून त्यांनी हार चोरला असं नाही होत ना. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, मग माझ्या रूममधला हार जो काही निघून गेलेला आहे हा हार कुठे आहे मग? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ तो हार वेगळी गोष्ट आहे आणि मधुभाऊंनी चोरला हे जे बोलतेस ती वेगळी गोष्ट आहे. त्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, का त्यांना तिने त्यांना सांगितलं होतं ना की त्यांच्या रूममध्ये आलेलं अजिबात आवडत नाही म्हणून तिला, मग तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ती इकडे का आली होती, का इकडे येण्याचं कारण होतं, काहीही गरज नव्हती, हा हार मधुभाऊंनी चोरलाय. यावरती मग आता पूर्णाजी सुद्धा सपोर्टमध्ये येते आणि हो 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 हा हार मधुभाऊंनी चोरलाय. मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा मी ना या घरामध्ये आता राहणार नाहीये, मी या घरातून निघून जातो. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, थांबा मधुभाऊ, तुम्हाला तुमचा निर्दोषपणा सिद्ध केल्याशिवाय या घरातून जाता येणार नाहीये. काहीही झालं तरी मी मी माझ्या सासऱ्यांना कोणत्याही प्रकारे दोषी ठेवून मी हे सगळं घडवू शकत नाही आणि त्यामुळे त्यामुळे सत्य काय आहे हे समोर आलंच पाहिजे. थांबा मधुभाऊ. आणि त्यानंतर जो व्हिडिओ प्रिया दाखवत असते तो व्हिडिओ आता प्रियाने दाखवल्यावरती अर्जुन म्हणतो, बघा या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या हातामध्ये काही दिसतंय का? मग जर प्रियाने व्हिडिओ बनवला होता तर या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या हातामधला हार कुठे आहे, त्यांना हार कुठे सापडलाय?
आणि हार लॉकरला असतो आणि प्रियाने रूम लॉक केली असेल ना. यावरती आता पूर्णाजी चिडते आणि ते काही नाहीये, या म्हाताऱ्याला आत्ताच्या आत्ता इथून घालवून टाका, कारण या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी चालल्यात ना त्या गोष्टी समजण्याच्या पलीकडच्या आहेत आणि या गोष्टी आता मला अजिबात समजून घ्यायच्या नाहीयेत. काहीही झालं तरी सुद्धा हा म्हातारा इकडे थांबणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत पूर्णाजी चिडते. यावरती आता इकडे कल्पना पण सपोर्टमध्ये असते आणि त्यावरती सायली रडायला लागते. तुम्हाला जे काही आरोप करायचे ते आरोप माझ्यावरती करा आणि ते आरोप माझ्यावरती करून या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला दोषी ठरवा, पण मधुभाऊंना नाही. प्रिया म्हणते नाही, हा जर का चोर आपल्या इकडे राहिला तर हा चोर आपल्या घरातल्या वस्तू आता कशा आणि कुठे सगळ्या ह्या नस्तनाभूत करून टाकेल आपल्याला समजणार सुद्धा नाही आणि त्यामुळे या चोराला या घरातून आपण आता हकलपट्टी करूया. त्यावरती आता एक अर्जुन सांगतो ठीक आहे, चोराला हकलपट्टी करायची तर आता चोर कोण आहे ते तरी पहिले बघा, असं अर्जुन आता प्रियाच्या ज्या खणामध्ये त्याने स्वतः लपवून ठेवलेला हार बाहेर काढतो आणि तो सगळ्यांच्या समोर हार धरतो आणि तो म्हणतो हाच ना तो हार. प्रिया गडबडते, हा हार तर मधुभाऊंच्या रूममध्ये होता, मग कसं काय सगळं घडलं? यावरती अर्जुन सांगायला लागतो खरं तर हा हार मुळातच प्रियाच्या रूममध्ये सुद्धा तिच्या लॉकरला सेफ होता, पण तिनेच मधुभाऊंच्या रूममध्ये हा हार टाकला आणि तो हार मला सापडलाय. बरं इतकंच नाही, या हारासोबत काही गोष्टी सापडलेल्या आहेत आणि त्या गोष्टीसुद्धा आता मी सगळ्यांच्या समोर आणणार आहे. त्या गोष्टी ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर आणेल त्यावेळेला खरं सत्य समोर येईल. असं म्हटल्यावरती आता पूर्णाजी हदरते, काय सत्य आहे? त्यावरती अर्जुन सांगायला लागतो हे आहे सत्य, सांगा मधुभाऊ. मग मधुभाऊ पहिल्यापासून सुरुवात करतात. मी पहिल्यांदा जेव्हा हिच्या रूममध्ये गेलो होतो त्यावेळेला मला हिच्या रूममध्ये साऊबाळाचा फोटो दिसला. हा साऊबाळाचा फोटो साऊबाळाचा फोटो आता भिंतीवरती असलेला तोच फोटो आहे हे मला नंतर कळलं, पण हा फोटो हिने लपवण्याचा ज्या वेळेला प्रयत्न केला त्यावेळेला मी जावई बापूंना त्या फोटोबद्दलचं सत्य सांगितलं आणि जावई बापूंनी मला सांगितलं की हा तर तन्वीचा फोटो आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तन्वी म्हणजे माझी साऊ बाळ आहे हे मला समजलं. बरं आता हे जरी मला समजलं असलं तरी या सगळ्यामध्ये हे सत्य बाकी कुणा कुणाला माहिती नव्हतं. हे सत्य कुणालाही माहीत नसल्यामुळे हे सत्य ही तुमच्यापासून लपवून ठेवत होती आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये हिने हिने मला आता या फोटोपासून लांब ठेवलं. हे सत्य ज्यावेळेला मी जावई बापूंना सांगितलं त्यावेळेला जावई बापूंनी मला तो फोटो त्यांच्या स्टोर रूममधला दाखवला आणि तो फोटो दाखवल्यावरती मला प्रियाचं सगळं सगळं सत्य समजलं.
ही तुमच्या डोळ्यामध्ये धुळफेक करते आहे, ही मुळातच तन्वी नाही आहे आणि म्हणून तो साऊबाळाचा फोटो हिने या सगळ्यामध्ये ठेवलाय. यावर पूर्णाजी म्हणते, आता हे काय नवीन नाटक आहे? कल्पना म्हणते, तुम्ही बोलाल आणि आम्ही विश्वास ठेवू असं तुम्हाला वाटतंय का? यावरती पूर्णाजी म्हणते, हो तर काय. यावरती प्रिया म्हणते, बघितलं, हे आता मला मी खोटी तन्वी आहे म्हणून या सगळ्यामध्ये मला त्रास देतील. आणि खरं सांगू का पूर्णाई, तर यांना मी कधीच पटले नव्हते, यांना मी कधीच आवडले नव्हते आणि मला या सगळ्यामध्ये इतकं सगळं सगळं ऐश्वर मिळालंय, सगळे माणसं माझ्या बाजूने आहेत, तर या सगळ्यामध्ये आता मात्र ही हे सगळं कारस्थान करते आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, तू काळजी करू नकोस, आम्ही सगळे तुझ्या सपोर्टमध्ये आहोत, तुला काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आम्ही आम्ही तुझी साथ सोडणार नाही. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये पूर्णाजी तिच्या बाजूने ठाम उभी राहते आणि त्यावरती ती सांगते, हे हाराचं काय पहिलं नाटक आहे? त्यावरती अर्जुन म्हणतो, ते पण तुझ्या तुझ्या मुलीलाच विचार ना, तिने हा हार मधुभाऊंच्या रूममध्ये का ठेवला होता? यावरती प्रिया तत पप करायला लागते आणि अर्जुन म्हणतो, ज्याप्रमाणे हिने व्हिडिओ बनवलाय त्याप्रमाणे मी पण व्हिडिओ बनवलेलाच आहे ना, हा हार मधुभाऊंच्या रूममध्ये ठेवतानाचा व्हिडिओ. असं म्हटल्यावर ती प्रियाला चक्कर यायला लागते. नाही नाही, असं नाहीये, तसं नाहीये. अर्जुन म्हणतो, मग हा काय व्हिडिओ आहे? हा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर दाखवल्यावरती पूर्णाजीला धक्का बसतो. काय आहे हे सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, तुझ्या सुनेचे प्रताप. आता सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने हा हार जरी ठेवला असला तरी सत्य भयानकच वेगळंच आहे. या सगळ्यामध्ये सत्य जे आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे, पण हे सत्य ज्या वेळेला तुमच्यासमोर येईल ते सत्य आता इतकं भयंकर असणार आहे की त्या सत्याचा तुम्हाला आता शोध जोपर्यंत लागेल ना तोपर्यंत सगळ्या गोष्टी एकदम चुकीच्या मार्गाने घडलेल्या असतील. यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात, मुळातच ही तन्वी नाहीये, ही तुमची फसवणूक करते. यावरती पूर्णाजी म्हणते, काय खरं काय खोटं मला काहीच गोष्टी कळत नाहीयेत. यावरती मधुभाऊ म्हणतात, हे सगळं ज्या वेळेला जावई बापूंना मी सांगितलं, जावई बापूंनी आश्रमामधून बरेचसे पेपर आणलेले आहेत आणि तेच पेपर आज तुमच्यासमोर सादर केले जाणार आहेत. असं म्हणत मधुभाऊ एक एक करत सगळे पेपर पूर्णाजी आणि आता सगळ्यांच्या समोर सादर करतात. त्या पेपरमध्ये सगळ्यात पहिला पेपर असतो तो म्हणजे प्रियाचा. प्रिया ज्या वेळेला घरामध्ये आलेली असते आश्रमामध्ये, त्यावेळेला तिला एका दोन वर्षाच्या मुलीला चोरलेलं असतं गुंडांनी आणि त्या चोरलेल्या मुलीला ते आता मधुभाऊंच्या इकडे नेऊन टाकतात. अशी प्रियाची एंट्री. आणि मधुभाऊ म्हणतात, हा प्रियाचा फोटो, प्रियाचा हा फोटो आणि त्याचबरोबर प्रियाचा सोबत असलेले हे सगळं सामान.
पूरे देश के
आणि त्याचबरोबर साऊबाळाचा हा फोटो. यावरती प्रिया गडबडते, नाही हे सगळं खोटं आहे, नाही हे सगळं खोटं आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात ठीक आहे, याच्या मागे नाव आहे प्रिया मधुकर, बावीस वर्षापूर्वीचं हे नाव, बावीस वर्षापूर्वीचा हा स्टॅम्प, हे सगळं खोटं आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे पूर्णाजी गड मग मधुभाऊ सांगायला लागतात, ज्या वेळेला मी हिच्या रूममध्ये गेलो होतो त्यावेळेला मला हिच्या रूममध्ये गाठोडं साप आणि ते गाठोडं साऊबाळाचं होतं. हे गाठोडं ज्या वेळेला आता इकडे मला सापडलं त्यावेळेला मी या सगळ्यामध्ये अर्जुन आमच्या जावई बापूंना हे दाखवलं. त्यावरती ते म्हटले की हे तर तन्वीच्या सगळ्या वस्तू आहेत. तर मी त्यांना सांगितलं की नाही, आमच्या आश्रमातलं हे रजिस्टर्ड, असं म्हणत अर्जुन ते रजिस्टर्ड दाखवतो. आणि या रजिस्टरमध्ये ज्या गोष्टी आहेत ना, हे जे एक भाऊला आहे, हा फ्रॉक आहे, हा फोटो, हे सायली मधुकर हिच्या नावावरती नोंद आहे आणि प्रिया मधुकर हिच्या नावावरती नोंद असलेलं आणि हिच्या नावावरती असलेल्या गोष्टी या वेगळ्या आहेत. आता सायलीला पण या गोष्टी माहीत नसतात. सायली म्हणते मधुभाऊ हे काय आहे? सायली सांगते मी तर माझ्या लहानपणीचा फोटो याआधी कधी कधी पाहिलेला नाही आहे, मी या सगळ्यामध्ये हा फोटो पाहिलाच नव्हता, मला नाही माहिती हे सगळं. यावरती मग आता सांगायला लागते, मधुभाऊ सांगायला लागतात हो साऊ बाळा. यावरती अर्जुन म्हणतो म्हणूनच काल आम्ही आश्रमात गेलो होतो आणि आश्रमातून सगळे सगळे पेपर आम्ही काढून आणले आणि ज्या वेळेला आश्रमातले पेपर काढून आणले त्याच वेळेला आम्हाला हे सत्य समजलं की प्रिया ही तन्वी नाहीच आहे, तन्वी आहे सायली आणि ही या घरामध्ये खोटं बोलून राहती आहे आणि म्हणूनच हिला मधुभाऊ या घरात नको आहेत, म्हणून मधुभाऊंवरती हा हार आता तिने चोरीचा आरोप केला, त्याचा हा व्हिडिओ तिने हा हार याच्यामध्ये मुद्दाम टाकला होता. असं म्हटल्यावरती आता सगळ्यांचे धाबे दणाणतात आणि सगळेजण या सगळ्यामध्ये आता गडबडतात आणि आता पूर्णपणे सगळ्यांना धक्का बस. यावरती पूर्णाजी म्हणते नालायक तन्वी, तू इतक्या मोठ्या गोष्टी केल्यास आणि आम्हाला कळलं पण नाही आणि आता हे पुरावे पण खोटे आहेत, याच्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे? यावरती प्रिया सांगते नाही पूर्णाजी, तू यांच्यावरती विश्वास ठेवू नको. पूर्णाजी चिडते, प्रियाच्या फाटकन थोबाडीत देते आणि ती आता मधुभाऊंच्या इथे येते आणि मधुभाऊंना विचारते खरंच मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, पण या सगळ्यामध्ये आता हे जे काही पुरावे आहेत हे रविराजांच्या समोर आणले पाहिजेत. या सगळ्यामध्ये हिने या मुलीने जे काही कारस्थानं केलेत ती सुद्धा सगळ्यांच्या समोर आली पाहिजेत आणि मला या सगळ्यामध्ये माफ करा, मुळात तुमच्यावरती मी आरोप केला, खरं तर तुम्ही माझ्या तन्वीला या सगळ्यामध्ये आता इतके वर्ष सांभाळत आणि या सगळ्यामध्ये मी तुमच्यावरती आरोप केला आणि आत्ता तर मला तुम्ही जे पुरावे दाखवताय या सगळ्यामध्ये आता समजतंय की हे सगळं सगळं खरं आहे आणि हे पुरावे खरे आहेत, म्हणजे ही खोटी तन्वी असेल तर आमची खरी तन्वी ही सायली आहे. मधुभाऊ तुम्ही आम्हाला सत्य सांग. मग मधुभाऊ आता इकडे या सगळ्यामध्ये सांगायला लागतात की हो, त्या दिवशी म्हणजे वीस नोव्हेंबर एकोणी एकवीस नोव्हेंबर दोन हजार पाच या साली माझ्याकडे आश्रमामध्ये ही पहिली आश्रमाची सुरुवात झाली ती साऊबाळामुळे. म्हणूनच तो अक्ष येथे आता आम्ही तो दिवस साऊबाळाचा इकडे बड्डे म्हणून साजरा करतो. आणि त्याच दिवशी आमच्या आश्रमाची स्थापना झाली देवीच्या मंदिरामध्ये, जिथे स इकडे आता रविराजांचा अपघात झाला होता. आणि आता या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये त्याच दिवशी आता तिकडे साऊबाळ मला भेटली आणि म्हणून आता या सगळ्यामध्ये आम्ही तिचा वाढदिवस साजरा करतो. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, ज्या वेळेला ती आली तिच्या हातामध्ये एक छोटंसं खेळणं होतं, अंगावरचे कपडे चांगल्या घरचे कपडे होते, पण या सगळ्यामध्ये ती आता रडत रडत जेव्हा आली तेव्हा तिला काहीही आठवत नव्हतं. तिला आठवतच नव्हतं की तिचे आई वडील कोण आहेत, तिचं नाव काय आहे. म्हणून आम्ही तिचं नाव तर सायली ठेवलं. आणि अजूनही त्या दिवशी तिला खूप चक्कर येते आणि तो दिवस तुम्हाला सुद्धा आठवत असेल. दोन वाढदिवस अर्जुन सरांचे इकडे झाले, अर्जुन जावई बापूंचे इकडे झाले आणि त्यावेळेला तिची अवस्था तुम्ही पाहिली असेल. दर त्या दिवशी तिला चक्कर येते आणि आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार आठवतो. असं म्हटल्यावर ती मग मात्र जबरदस्त धक्का सगळ्यांना बसतो आणि सगळ्यांना सायलीच्या सोबत घडलेली घटना. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, मी कसं विसरू शकले हे सगळं, मी कशा पद्धतीने हे सगळं विसरले, मलाच कळलं नाही की या गोष्टी अशा कशा घडल्या. नाही नाही, मी खरंच चुकले, मी चुकले, माझ्या साऊबाळाला ओळखायला मी चुकले. असं म्हणत पूर्णाजी या सगळ्यामध्ये सायलीजवळ येते. तू खरी आमची तन्वी, तू खरी या घरची लक्ष्मी, तू खरी माझ्या वचन पूर्ण करणारी मुलगी आणि मी तुझ्यावरती राग काढला, मी तुझ्यावरती इतकं घाणेरडं बोलले. नाही नाही, या सगळ्यामध्ये आता मला माझी लाज वाटायला लागलेली आहे. मला या सगळ्यामध्ये आता असं वाटतंय की मी खरंच चुकले. आज न खऱ्या अर्थाने मी तुझी माफी मागते. त्यावरती इकडे आता सांगायला लागते सायली, नाही पूर्णाजी प्लीज तुम्ही माझी माफी मागायची खरंच काही गरज नाही आहे. या सगळ्यामध्ये आता तुम्ही माफी मागू नका. तुमचा जो काही गैरसमज झालाय तो सगळा या प्रियाने करून ठेवलेला आहे आणि मला सुद्धा ही गोष्ट आत्ताच माहिती झालेली आहे की मी या घरची मुलगी आहे म्हणून. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुनला रडू कोसळतं. अर्जुन आता विचार करायला लागतो, खरंच खरंच या गोष्टी किती नियतीने घडवून आणलेल्या विचित्र असतात ना. म्हणजे या गोष्टींमध्ये आपल्याला खरंच कळत नाहीये की नक्की आपल्यासोबत काय होतंय. कल्पनाला सुद्धा आता लाज वाटते, आपण काय केलं, आपण काय केलं. या सगळ्यामध्ये आता सायलीवरती आपण अविश्वास दाखवला, पूर्णाजी हात जोडते आणि माफ कर मला बाळा, तूच खरी माझी तन्वी आहेस हे सत्य मला समजलंय आणि या सगळ्यामध्ये तू मला माफ करशील का? माझा आजी म्हणून स्वीकार करशील का? यावरती सायली सांगायला लागते, पूर्णाजी तुम्ही माफी मागू नका, तुम्ही खरंच माफी मागू नका. मी मी तुमची नात आहे याचा मला अभिमान वाटतो, पण तुम्ही माफी मागित तर मात्र मला खूप वाईट वाटतंय. असं म्हणत सायलीने या सगळ्यामध्ये पूर्णाजीला माफ केलेलं आहे. सायलीचं खरं सत्य समोर आलंय, पण रविराजांच्या समोर हे सत्य कसं येणार? रविराज या सगळ्यामध्ये कसे रिॲक्ट करणार पाहणं रंजक.